तर पुण्यातील कोथरुड विधानसभेवरून भाजपमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. चंद्रकांत पाटलांना आता भाजपमधनंच आव्हान देण्यात येत आहे. शहर सुधारणा समितीचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांनी आता तयारी सुरू केली आहे. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी बालेवाडीत शक्ती प्रदर्शन केलं आणि कोथरुड विधानसभेसाठी इच्छुक असल्याचं स्पष्ट केलं. चंद्रकांत पाटील कोथरूडचे विद्यमान आमदार आहेत आणि त्यातच आता इलेक्टिव्ह मेरिटच्या आधारावर पक्ष विचार करेल असं त्यांनी म्हटलं. त्याचबरोबर माझा विचार न केल्यास योग्य तो निर्णय घेईन असं म्हणत त्यांनी बंडखोरीचा सूचक इशारा दिला.
माझी शक्ती भारतीय जनता पक्षाला माहिती आहे, कोथरूड मतदारसंघातील जनतेला माहीत आहे, त्यामुळे शक्ती प्रदर्शन मुळीच म्हणू शकत नाही. असे कार्यक्रम मी मागील अनेक वर्षांपासून करतो आहे, पण एक कार्यकर्ता म्हणून निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचा मी इच्छुक उमेदवार आहे. भारतीय जनता पक्षाकडे निश्चितपणे मी एक कार्यकर्ता म्हणून आणि पक्षाच्या चौकटीत मी आता जे काही सर्व पक्षाचे नियम पाळून काम करत आहे, कार्यकर्ता आणि पक्ष वाढवणं, पक्षाचं चिन्ह जनतेपर्यंत पोहोचवणं हे काही त्याच्यामध्ये काही वाईट गोष्ट नाही. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष एक निवडून येणारा उमेदवार म्हणून निश्चितपणे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी दिली अशी मला आशा आहे.